दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी केंद्र तलसर येथे केंद्रस्तरीय हिवाळी क्रीडा स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धांमध्ये जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्र शाळा पिंपळी उर्दू या शाळेतील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले. या स्पर्धेत केंद्रातील प्राथमिक व पूर्ण प्राथमिक एकूण आठ शाळांचा सहभाग होता. वैयक्तिक खेळात साद इस्माईल बोदले थाळीफेक लहान गट प्रथम क्रमांक, साजिद नौशाद लोणे थाळीफेक मोठा गट दुसरा क्रमांक, शिफा मोहम्मद मिराखान थाळीफेक मोठा गट मुली दुसरा क्रमांक, साद इस्माईल बोदले धावणे लहान गट मुलगे प्रथम क्रमांक, तस्लिमा फैयाज देवलेकर धावणे मोठा गट मुली दुसरा क्रमांक, रईस रियास लांजेकर उंचउडी लहान गट मुलगे दुसरा क्रमांक, हिना खलील बावडेकर उंचउडी लहान गट मुली पहिला क्रमांक, तस्लिमा फैयाज देवळेकर उंचउडी मोठा गट मुली दुसरा क्रमांक. सांघिक खेळ कबड्डी लहान गट मुलगे विजेता, कबड्डी लहान गट मुली विजेता, कबड्डी मोठा गट मुली विजेता, खो खो मोठा गट मुलगे उपविजेता, खो खो मोठा गट मुली उपविजेता अशा तऱ्हेने पिंपळी उर्दू शाळेने यश संपादन केले. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.